नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकरी आणि पशुपालकांसाठी रोजगार मिळवण्यासाठी शेळीपालन योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना नेमकी कशी आहे व या योजनेचा कोण कोण लाभ घेऊ शकतो आणि यासाठी कोणती कोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहे, याची पात्रता व याचे अटी व नियम काय काय आहे, हे सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन शासकीय योजना व शेतीविषयक माहिती मी या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपला जराही वेळ वायाला न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, शेळीपालन ही योजना आपल्यासाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी ठरणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अनुदान मिळणार आहे. तर त्यासाठी जे आपल्याला अनुदान मिळणार आहे, 100 शेळ्या आणि 5 बोकडासाठी जे अनुदान असणार आहे ते 10 लाख रुपये इतकं आपल्याला या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर 500 शेळ्या आणि 25 बोकडे यासाठी आपल्याला 50 लाख रुपये इतकं शासनाकडून अनुदान या योजनेमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी जो अर्जदार आहे तो अर्जदार आपल्याला महाराष्ट्राचा असणं आवश्यक आहे आणि त्याचं वय किमान 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तर या योजनेच्याद्वारे आपण ज्या जनावरे घेणार आहोत त्यासाठी आपल्याकडे स्वतःची जागा असणे आवश्यक आहे, म्हणजेच एखादा गोठा वगैरे असणं आवश्यक आहे व ते जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था आपल्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर चारा, पाणी हे सुद्धा आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आपण अर्ज करू शकतो किंवा आपल्या तालुक्याच्या कृषी विभागाशी सुद्धा संपर्क आपण साधू शकतो किंवा अधिकृत वेबसाईटला सुद्धा आपण व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, यासाठी जी लागणारे कागदपत्र आहे ती आहे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, बँक खाते तपशील जोडणी इत्यादी कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी व व्यावसायिकांना आपली शेळी पालनाचा व्यवसाय वाढवू शकतात. त्याशिवाय त्यांना यामध्ये भरपूर अनुदान मिळत असल्यामुळे कमी भांडवल आणि अधिक पशु त्यांना खरेदी करता येणार आहे. तर मित्रांनो, शेळीपालनाच्या या योजनेच्या माध्यमातून जे शेतकरी किंवा इच्छुक नागरिक असतील त्यांना शेळीपालनाचा व्यवसाय करू इच्छित असतील त्यांना सरकारद्वारे 75% अनुदान दिले जाणार आहे.
आणि उर्वरित 25% रक्कम शेतकऱ्याने स्वतः भरून शेळ्या विकत घ्यावा लागणार आहे. तर या योजनेचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आपली आजची माहिती. तर मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती आपल्याला नक्की समजली असेल. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या इतर मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.